ग्रामोन्नती मंडळ कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव पुणे आयोजित ग्लोबल कृषी महोत्सवाला आज दिनांक आठ फेब्रुवारीपासून सुरुवात झाली असून या महोत्सवाचे उद्घाटन जुन्नर तालुक्याचे आमदार अतुल बेनके, विघ्नहरचे चेअरमन सत्यशील शेरकर, पीडीसीसी बँकेचे अध्यक्ष दिगंबर दुर्गाडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजय काळे, वायसीएम मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू संजीव सोनवणे, भारतीय कृषी अनुसंधान परिषदेचे संचालक डॉक्टर एस के रॉय, शरद बँकेचे chairman Devendra Shah, N H B पुणेचे उपसंचालक ए के सिंग, पुणे जिल्हा परिषदेचे जिल्हा कृषी विकास अधिकारी अशोक पवार, खेड उपविभागीय कृषी अधिकारी प्रमोद बनकर, बँक ऑफ इंडियाचे bank manager Pandurang Jadhav, D D Sahyadri पुणेचे कार्यक्रम अधिकारी संजय कर्णिक, जुन्नर तालुका कृषी अधिकारी गणेश भोसले, बाप कंपनीचे संचालक भाऊसाहेब घुगे, विघ्नहरचे व्हाईस चेअरमन अशोक घोलप, संचालक विवेक काकडे, कृषीरत्न अनिल तात्या मेहर, ग्रामोन्नती मंडळाचे पदाधिकारी व सदस्यांच्या शुभ हस्ते फीत कापून व दीपप्रज्वलन आणि प्रतिमा पूजन करून करण्यात आले.
अतिथी माननीय संजीवजी सोनवणे, कुलगुरू, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक, जुन्नर तालुक्याचे आमदार आदरणीय अतुलजी बेनके, सन्माननीय डॉक्टर एस के रॉय, सन्माननीय सत्यशीलदादा शेरकर, सन्माननीय डॉक्टर दिगंबरजी दुर्गाडे, चेअरमन पीडीसीसी बँक, सन्माननीय देवेंद्रजी शहा.
यावेळी ग्रामोन्नती मंडळाच्या वतीने उपस्थित सर्व मान्यवरांचे व प्रमुख पाहुण्यांचे स्वागत आणि सन्मान करण्यात आला.
आपण हा सत्कार आमदार साहेबांचा करीत आहोत. धन्यवाद आमदार साहेब. यानंतर आपली सहयोगी संस्था पीडीसीसी बँक, त्याचे अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक दिगंबर दुर्गडे सर, आमच्या तमाम शिक्षकांचे खरं तर ते आदर्श आहेत. आदरणीय दुर्गडे सरांचा सत्कार या ठिकाणी ग्रामोन्नती मंडळाचे उपाध्यक्ष आदरणीय आपण सरांचा सत्कार करावा.
तसेच ग्रामोन्नती कृषी सन्मान पुरस्कार दोन हजार चोवीसचे वितरण प्रमुख पाहुण्यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. त्यामध्ये प्रगतशील शेतकरी ज्ञानेश्वर विष्णू कुटे, प्रगतशील महिला शेतकरी सुनंदा तानाजी चासकर, महिला उद्योजक सीमा कुलदीप डोंगरे, कृषी उद्योजक अरुण बाळू उचाळे, प्रगतशील पशुसंवर्धन शेतकरी अनिल शंकर वाघ, नैसर्गिक शेती शेतकरी बाळू तुकाराम वडेकर, मिलेट शेतकरी बाळू शंकर बेंडारी, कृषी पत्रकारिता पत्रकार अशोक कचरू खरात, कृषी सहाय्यक श्रीमती सुजाता खेडकर, उपविभागीय कृषी अधिकारी राजगुरुनगर राम अर्जुन जाधव, विकास कैलास गिरीगोसावी, आत्मा एटीएमचे सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक जुन्नरचे सूर्यकांत मनोहर विरणक, खेडचे सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक धोंडीभाऊ दत्त पावळे, पशुसंवर्धन अधिकारी अतुल सोपान चिखले, शेतीनिष्ठ शेतकरी शंकर नाना ढवळे यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. याप्रसंगी मायक्रोग्रीन नैसर्गिक निविष्ठा निर्मिती व आंबा मोहर संरक्षण या संदर्भात माहिती पत्रक व गडीपत्रकाचे प्रकाशन करण्यात आले.
ठिकाणी पत्रिकेचं मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रकाशन संपन्न होत आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या
जुन्नरचे आमदार अतुल बेनके, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू संजीव सोनवणे, भारतीय कृषी अनुसंधान परिषदेचे संचालक डॉक्टर एस के रॉय, पीडीसीसी बँकेचे अध्यक्ष दिगंबर दुर्गाडे यांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक कृषी विज्ञान केंद्र नारायणगावचे चेअरमन कृषीरत्न अनिल तात्या मेहेर यांनी केले, तर सूत्रसंचालन सुनील ढवळे सर, मेहबूब काजी सर यांनी केले व उपस्थितांचे आभार मंडळाचे कार्यवाह रवींद्र पारगावकर यांनी मानले. ब्युरो रिपोर्ट, अमर भागवत, Grahak Samachar.